अतिशय अतिशय सुंदर. जय महाकाल. नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सकाळीच कुठे निघालो? तर आम्ही निघालो आपल्या महाकालच्या दर्शनाला. आपण झालो उज्जैनने. पहिल्यांदाच गाडी एवढ्या लांब घेऊन चाललो आहे. ओके, इथे वगैरे अक्कलकोट वगैरेला घेऊन गेलो, पण तेवढ्या लांब नाही कधी गेलो. तर पाहूया कसा प्रवास होते ते. तर मग चला. मंडळी बघा, आम्ही सगळी निघालेलो आहोत. सगळी झोपलेली आहेत. पुढे आई आणि ते बसले. 11 तास दाखवतात. मग पाहू प्रवास कसा होतोय. मंडळी, आम्ही आता कसारा घाट चढायला घेणार आहोत. आता चहा वगैरे घ्यायला उतरते वॉशरूमला वगैरे जायला. एवढं काय खा ते नाही वाटलं, कारण आम्ही कम्फर्टेबल आलो. आम बघा, बिछाना वगैरे टाकलाय, बिछाना वगैरे टाकलाय. मस्त सगळे आरामात आम्ही बसलोय. पुढे आई बसले. तर आता मग आपण निघू आता पुढच्या प्रवासाला.
मावशी काय करते?
ब्लॉग काढते. मंडळी, आम्ही एका ठिकाणी जेवायला थांबलेलो आहोत. त्या लोकांना फक्त सांगितलं की आम्हाला तुमच्याकडे जेवायला द्या. आम्ही जेवण घेऊन आलेलो आहोत घरून. त्यांच्याकडून आम्ही डाळ घेतली, छान होती डाळ, पण आपल्या जेवणाला टेस्ट कशी तशी नाही इथे. तर मग आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता पुढच्या प्रवासाला आम्ही परत लागणार. तर चला. मंडळी, आता आम्ही रूममध्ये आलेलो आहोत. आता फटाफट फ्रेश झालो आणि आता चाललो आम्ही शयन आरतीला. तर बघूया आपण आरती भेटते का नाही. तर चला.
हॅलो.
जय महाकाल.
फिर पेंटिंग पकडू क्या?
माहिती काढली. आम्ही आलेलो आहोत. किती सुंदर वाटतंय अतिशय, म्हणजे तुम्हाला काय सांगायला शब्दच नाही. आता आम्ही शयन आरतीला चाललोय, पाहूया आपल्याला भेटतंय का. आणि हे एकदम वातावरण प्रसन्न आपल्या महाकालच्या दरबारात. तर मग चला पाहू. बांगड्या बघा अतिशय सुंदर आहेत. मंदिर पहा मंडळी.
तुम्ही ऐकत नाही, कधी पण जवळ नाही, जवळपास नाही घ्यायचं कधी पण.
मंडळी आरती झालेली आहे. अतिशय अतिशय सुंदर, अक्षरशः अंगाला काटा येणारा, जसे की आपले महाकाल स्वतः उभे आहेत आणि आपण सगळे त्यांच्या आरतीसाठी थांबलो. खरोखर तुम्हाला काय सांगू, तुम्ही खरोखर या आणि या शयन आरतीला खरंच खरंच तुम्ही 10:45ला चालू होते शयन आरती, तुम्ही 10 वाजताच या, टाइमपास करा आतमध्ये लाईन मध्ये. सिक्युरिटी गार्ड खूप आपल्याला थांबून देत नाही, पण टाइमपास आतमध्ये लाईन मध्ये करायचं. आणि पण खरोखर या, खरोखर मंडळी तुम्ही खरंच या शयन आरतीला. तर मग आता आपण जाऊया रूमवर आणि सकाळी पाहूया. आपल्याला रात्री दमलोय, फार काल पुरा दिवस ट्रॅव्हल झाला. रात्री देवळातून येईपर्यंत आम्हाला 12-1 वाजला असेल. जेवण वगैरे आलो. आता सकाळी आता वाजले 9. आता आम्हाला रूम पण खाली करायचं आहे. आता बघूया इथून पण अजून कुठे कुठे आपण जाऊ. तर मग चला आपण रेडी होऊ. मंडळी आम्ही आता निघालेलो आहोत. आता बघूया कुठे जाता येते ते. पहिला आम्ही नाश्ता करू, त्याच्यानंतर मग पाहूया रिक्षावाले आपल्याला कुठे नेतात. मंडळी आता आम्ही चाललो फिरायला ई रिक्षामध्ये. कशात? कसली रिक्षा आहे?
ई रिक्षा इलेक्ट्रिक.
<laughs> आय
आम्ही जयपूरला पण बघितलेल्या अशाच रिक्षा.
प्रयास मंडळी पुढे बसलेला आहे, आम्ही सगळे पाठी बसलेलो आहे. त्याला पुढे खूप आवडते बसायला. तर चला पाहू.
व्यापार के लिए इसको मोबाइल रख लो।
मंडळी, बघा गुडिया आणि मायरा हत्तीवर बसलेले आहेत. मायरा घाबरते.
दीदी व्हिडिओ काढतात.
वर फोन देऊन द्यायचं ना.
बोललो दीदी फाटले का माहिती.
मेरा भी ऐसे फोटो निकालो ना, बट वो इसी पे वो 50 दिया उसमें.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रम निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम.
भैरवनाथवरून जस्ट दर्शन घेऊन आला आणि आम्हाला दर्शन एवढं फास्ट भेटलं, हां, कारण जस्ट I think हां बंद होणार होता म्हणून आम्ही खूप धावलो <laughs> आणि दर्शन पण एवढा झालं, लाईक भारी, एकदम फटाफट आम्हाला दर्शन पण भेटले. मी फोटो काढलाय एक, मी तुम्हाला टाकीन तो. चला बाय. आणि आता मी हा दिवसाचा ब्लॉग एंड करते, तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.